समाजाच्या सगळ्या महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करून महाड सत्याग्रह स्मृती व्याख्यानमालेच्या दुसऱ्या दिवसाच्या व्याख्यानाचे आजचे सन्माननीय अध्यक्ष बहुजन नायक मान्यवर कांशीराम यांच्या चळवळीतील आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय डॉक्टर रवी जाधव, या व्याख्यानमालेचे सर्व आयोजक, विचारपीठावरील उपस्थित सर्व अतिथीगण आणि या व्याख्यानाच्या निमित्तानं या सभागृहामध्ये उपस्थित आपण सर्व मित्र बंधू आणि भगिनी, मला जी माहिती दिली की गेली 14-15 वर्ष तुम्ही ही व्याख्यानमाला चालवत आहे. अंबोरे परिवाराचं त्याच्यामध्ये मोठं योगदान आहे, इतरांचंही त्यांना सहकार्य आहे. त्यांच्या प्रयत्नाचं कौतुक व्हायला हवं आणि म्हणून हा जो प्रयत्न ते करतात त्याबद्दल त्यांना आपण एकदा मनपूर्वक धन्यवाद देऊया, त्यांचं अभिनंदन करूया. आजकाल व्याख्यानमालेच्या परंपरा नाही राहिली. सभागृहातील उपस्थित लोकांची वयोमान सरासरी काढली तर ती जवळजवळ 40-50च्या वरती जाते. युवक वर्गाला व्याख्यानामध्ये फारसा आता इंटरेस्ट नाही. कुणाला ऐकायचं असेल तर ते सांगतील तुम्ही ऑनलाईन व्यवस्था करा, आम्ही ऑनलाईन ऐकू. त्यामुळं 14-14, 15-15 वर्ष व्याख्यानमाला थांबवणं तसं हे काम एकेरीचं आहे, कठीण आहे. आणि त्यामध्ये वाशिम सारख्या छोट्याशा जिल्ह्यामध्ये ही व्याख्यानमाला गेली अनेक वर्ष चालवणं हे खरंच धाडसाचं आहे, कौतुकास्पद आहे. आणि म्हणून मी स्वतः त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. व्याख्यानमालेत साधारणपणे चर्चा कशाची व्हावी याचे सुद्धा काही संकेत असतात.
फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये या चर्चा पूर्वी आणि आज बऱ्याचशा मर्यादित अर्थानं घडवल्या जातात, त्याला फार व्यापकता कधी येत नाही आणि आव्हानात्मक विशेष फारसा हाताळला जात नाही. थोडक्यात काही तर पारंपरिकपणा बहुतेक वेळा आढळतो. आणि म्हणून जेव्हा आंबोरेंनी मला विचारलं की सर विषय तुम्ही आम्हाला सांगा, तर म्हटलं आंबेडकरी चळवळीत नेहमी जे सांगितलं जातं त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं शिकण्याचा प्रयत्न करा, नवीन काहीतरी आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणून मी त्यांना तो जाणीवपूर्वक नवीन विषय दिला. खरं म्हणजे नवीन विषय पाहिल्यानंतर आजच्या वातावरणात कुणाला 16व्या शतकात 17व्या शतकातल्या कबरीमध्ये इंटरेस्ट आहे, कुणाला कुठल्या तरी कुत्र्या मांजरामध्ये इंटरेस्ट आहे. अशा वेळेला नव्या एखाद्या विषयाचं धाडस करावं, तेही आजच्या वातावरणामध्ये. आणि म्हणून मी म्हटलं की हे सगळं जरी असलं तरी ज्या लोकांचं फाउंडेशन मजबूत असतं, आयडिओलॉजिकल फाउंडेशन मजबूत असतं, तीच लोक दीर्घकाळ टिकतात, तीच लोक दीर्घकाळ कार्यरत राहतात. आणि ज्यांचं आयडिओलॉजिकल फाउंडेशन कमजोर असतं ती मंडळी, त्या व्यक्ती, तो समाज विशिष्ट कालखंडासाठी सक्रिय राहतो आणि पुन्हा तो सक्रिय राहत नाही. हे जेव्हा बाबी आपण लक्षात घेतो तेव्हा मी विषय देताना पुन्हा एकदा तुम्हाला मूळ मुद्द्याकडे घेऊन जा. संदर्भ जरी आजचे असले तरी तुमच्या विचाराचा पाया भक्कम करावा या अनुषंगाने हा विषय दिला. कुणाचे तरी कपडे उतरवण्यासाठी, कुणावर तरी वायफळ टीका करून आपला वेळ वाया घालवण्यासाठी किंवा अत्यंत बाजारू पद्धतीची विधानं करून लोकांच्याकडून टाळ्या पिटवून घेण्यासाठी हा विषय नाही.
ही स्पष्टतेची गरज आहे. व्याख्यानमालेचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे, व्याख्यानमालेमध्ये वक्ता कसा बोलतो याला महत्व नसतं. व्याख्यानमालेमध्ये वक्ता काय बोलतो याला महत्व असतं. वक्ता कसा बोलतो हे राजकीय स्टेजवरती ठीक आहे, पण व्याख्यानमालेमध्ये वक्ता विचार नेमका कोणता देतो, तो नेमकं काय सांगतो याला फार महत्व असतं. आणि त्यामुळं व्याख्यानमालेमध्ये वक्त्याची वक्तृत्व शैली कोणती, त्यानं कोणत्या वेळेला आवाज चढवला आणि तो खाली आणला, याच्याकडे फारसं लक्ष देण्याची गरज नसते. नेमका तो संदेश काय देतो, विचार काय ठेवतो, हा व्याख्यानमालेचा प्राण असतो. आणि त्याला अनुसरूनच मी काही महत्वाचे मुद्दे तुमच्यासमोर ठेवणार आहे. दुसरं असं की अनेक लोक म्हणतात की व्याख्यानातून प्रबोधन होतं. हे जर आपण मानलं तर आजपर्यंत महाराष्ट्रात किती व्याख्यानं झाली असतील? मग प्रबोधनाचा टप्पा कुठे आहे? हा महत्वाचा प्रश्न आहे. अनेक प्रबोधन आहे, कीर्तनातून असेल, वेगवेगळ्या पद्धतीने असेल. प्रबोधनातून दोन गोष्टी होत असतात. एक जागरूकता येते, दुसरी नव्या पिढीला माहिती मिळते. पण प्रबोधनातून परिवर्तन होईल याची काही गॅरंटी नसते. मग प्रश्न उरतो की ज्या प्रबोधनातून परिवर्तनच होत नाही त्या प्रबोधनाचं काय, त्या प्रबोधनाचं आउटपुट काय? आणि जेव्हा आपण या प्रश्नाचं उत्तर शोधतो तेव्हा जेव्हा आउटपुट दिसत नाही, परिणाम दिसत नाही, परिवर्तन दिसत नाही, तेव्हा प्रबोधनावरती प्रश्नचिन्ह उभं राहतं. मग प्रबोधनाचा प्रांत हा काय आत्मसंतुष्टीचा प्रांत आहे का?
प्रबोधनाचा प्रांत म्हणजे काहीतरी करत राहिलं पाहिजे म्हणून आपण हे करूया, याच्यासाठी तो प्रांत आहे का, याचा गंभीरपणे विचार करण्याची गरज. मी विचार करण्याची गरज अशासाठी म्हणतो की महाराष्ट्रामध्ये ज्या प्रबोधनाचा विचार मांडला जातो त्या विचाराला इच्छित रूप येत नाही, परिणाम येत नाही, ही सगळी खतखत सगळ्यांच्या मनामध्ये आहे. मग सगळ्यांच्या मनामध्ये जर खतखत असेल तर नुसत्या प्रबोधनानं चालणार नाही हे मान्य केलं पाहिजे. याचाच अर्थ असा, परिवर्तनाला आणखी कोणत्या तरी बाबीची जोड हवी. मग ती कोणत्या बाबीची जोड हवी आहे याचा जेव्हा तुम्ही विचार कराल तेव्हा तुम्हाला नुसत्या प्रबोधनाची आवश्यकता नाही, तर त्याच्यासोबत त्या प्रबोधनाला साजेस ऍक्टिव्हिझम, गतिविधी ही आवश्यक आहे. नुसतं प्रबोधन करायचं आणि ऍक्टिव्हिझम नाही, गतिमान नाही, सक्रियता नाही, तर हे अर्धा प्रवास आहे. अनेक लोकांना अर्धा प्रवास हा कम्फर्टेबल वाटतो, कारण पुढचा प्रवास हा थोडासा अनकम्फर्टेबल असतो. पुढच्या प्रवासामध्ये ज्याचा उल्लेख जाधवांनी केला, अनेक आव्हानं पेलावे लागतात, मान अपमान सहन करावे लागतात, सगळं पचवावं लागतं, अविरत कार्यरत राहावं लागतं. आणि हे आम्हाला सुखवस्तूपणाची सवय लागलेल्या लोकांना आता झेपत नाही. मग ते झेपत नाही म्हणून आम्ही फक्त प्रबोधनाच्या एकाच बाजूला उचलून धरू आणि दुसऱ्या टप्प्याकडे दुर्लक्ष करू, तर एकतर्फी तयारीनं काही होत नाही. हे देखील सुस्पष्टपणे स्वीकारायला तेवढे मनाचा प्रामाणिकपणा आणि प्रांजळपणा हवा. थोडक्यात काय, व्याख्यान म्हणा, प्रबोधन म्हणा, आवश्यकता आहे, परंतु त्याच्यासोबत जे तुम्ही प्रबोधनातून मांडता, जे व्याख्यानातून मांडता, त्याला कार्यान्वित करणारी यंत्रणा निर्माण करण्याची शक्ती तुमच्यामध्ये जर नसेल तर मग प्रबोधन हे फक्त प्रबोधनाच्या पातळीवरती राहतं, प्रबोधनातून परिवर्तन घडत नाही. मग अशा प्रबोधनाचं काय हा प्रश्न आहे.
मी काय नेमकं म्हणालो तुम्हाला समजलं असेल, याच्यापेक्षा आणखी उघड करून सांगावं असं मला वाटत नाही. हे बेसिक सांगितल्यानंतर जो तुम्ही विषय दिलाय त्या विषयात मी होतोय. विषय काय? भारतीय राज्यघटनेचा भारत आणि राज्यकर्त्यांचा हिंदुस्थान. अनेकांना वाटेल अरे हे काय वेगळं आहे, पण मला वाटतं बहुतेकांना ते जाणवत आहे, बहुतेकांना आता याची जाणीव होते. 15-20 वर्षापूर्वी शरद जोशींनी शेतकरी आंदोलन सुरू केलं, तुमच्या भागात सक्रिय होत. त्याला शरद जोशींनी शेतकरी मतांची मांडणी करताना, ग्रामीण महाराष्ट्राची भारताची मांडणी करताना देशाचं विभाजन त्यांनी दोन घटकामध्ये केलं होतं. एक इंडिया आणि दुसरा भारत. त्यांनी विभागणी अशी केली, एक इंडिया आणि दुसरा भारत. इंडिया जो मुंबई, पुणे, बेंगलोर, दिल्ली शहरामध्ये राहतो आणि भारत जो खेड्यापाड्यात राहतो, जो शहरी भाग नाही. अशा प्रकारचं विभाजन केलेलं होतं. आज मी वेगळ्या प्रकारचं विभाजन तुमच्या समोर ठेवलं, ते म्हणजे एक संविधानाचा भारत आणि राज्यकर्त्यांचा हिंदुस्थान. मांडणी का करावी अशी? मांडणी अशी का करावी? काय म्हणून याचा वेध घ्यावा? आणि याच्या प्रश्नाचं उत्तर आपण शोधतो तेव्हा तुमच्या व्याख्यानमालेच्या या कार्यक्रम पत्रिकेमध्ये शेवटच्या पानावर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं घटना समितीतील शेवटचं भाषण, 25 नोव्हेंबर 1949चं भाषण, त्यातला काही भाग तुम्ही प्रिंट केला आहे. आणि त्याच्यात बाबासाहेब असं म्हणतात की जातीच्या आणि संप्रदायाच्या स्वरूपातील आपल्या जुन्या शत्रूबरोबर.